Hello, good evening आणि सगळ्यांचं स्वागत आहे पिलूच्या बर्थडे आणि नेमिंग सेरेमनीच्या व्लॉगमध्ये. खरं तर लाँग व्हिडिओ शूट करायचं असं काहीच प्लॅन केलं नव्हतं, पण म्हटलं की मी जर शॉर्ट व्हिडिओ शेअर केला तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येणार की लाँग व्हिडिओसुद्धा शेअर कर, नाव काय ठेवलं आहे हे सुद्धा आमच्यासोबत शेअर कर. त्याच्यामुळे काही क्लिप्स मी इथे ॲड करते, नक्कीच तुम्हाला त्या आवडतील. आता इथे पिल्लू आणि मनू इथे छान रेडी झालेल्या होत्या आणि दोघींचंही मस्त फोटोज काढण्यात चालू होतं. पिल्लूला एवढं काही कळत नाही आत्ता, पण मनूचं मस्त पोज देऊन हे सगळं चाललेलं आणि ती छान एन्जॉय करत होती आणि दोघींनी एकदम शांतपणे फ-, असे फोटो काढू दिले. बाकी मनूचं आणि मामाचं प्रेम तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे प्रत्येक व्लॉगमध्ये त्यांचं जे काही बॉन्डिंग असतं ना ते तुम्हाला दिसलंच असेल. ह्या दोघांनी सुद्धा खूप छान छान असे फोटोज काढले आणि आता पिलूच्या नेमिंग सेरेमनीला चालू करूयात. गाडीत बसायचं का? ए ढमा झालं, आता तुला ढमा नाही म्हणणार कोणी. हा होईल नाव फिक्स. हा
नाही तर डमाट चालू.
चला,
तुझं पाय ठेवायचं ना?
हा हा थोडंसं पुढे ठेवायला पाहिजे होतं का ते.
जाऊ दे आता.
हा उलट झालं. आता ही बसली पाहिजे फक्त. म्हणून किती त्रास दिला होता.
बसेल बसेल.
हा ना,
नाही, ती गाडी तुला बसती.
नाही नाही झोक्यात त्या पाण्यामध्ये.
मोठी झाली ना.
यांचं इकडे बघा काय चाललंय. कशी वाटली गाडी मनू? तशी आमची पिल्लू म्हणजे ना एकदम शांत आहे, ती अजिबात असं खूप रडते असं कधी होत नाही. खूप एकदम रेअरली होत असेल की ती खूपच जास्त रडते, ते पण काहीतरी त्रास असेल तेव्हा, नाहीतर अशी काही रडत नाही. आणि आज तर तिची छान झोप हे झालेली, त्यामुळे ती कार्यक्रम छान एन्जॉय करत होती. नानूच्या मांडीवरती छान बसली होती. आता पाण्यात टाकल्याच्या नंतर काय होईल काय माहिती नाही, पण आत्तापर्यंत तर तिचा मूड एकदम छान चालू आहे.
आणि आत्याला रपा रपा मारा मारा आत्याला रपा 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 मारायचं नाव ठेवल्यावर माटी वाट असं आहे का? तसं असतं. आता तिकडे बाळाच्या कानात कुर्र केलं का नाव ठेवलं.
समोर बघा. दोन मिनिट.
राम द्या, सुनील द्या, द्या. जाऊ दे, एक हा, लई नका टाकू, एकदाच घ्या फक्त.
धरती ती.
बारीक असल्यावर कळ कळते.
एकदाच सगळ्या देवांचे नाव घ्या.
येईल येईल.
बाद जाऊ दे. घ्या राम घ्या, लखन घ्या.
आहा, पण शांत बघ ना कशी बसली ती.
गाणं नाही येत कोणाला.
आता एक वर्षाचं बाळ झाल्याच्या नंतर ते पाण्यामध्ये शांत बसेल असं तर काही होऊ शकत नाही, पण तरी पण ती बऱ्यापैकी शांत बसली होती. आता तुम्हाला पण विश्वास नाही बसणार की तिचं नाव काय ठेवायचं आहे हे अजून मला सुद्धा माहीत नाही आहे. म्हणजे त्या म्हणजे त्यांचं ना आत्तापर्यंत दोन अक्षरांवरून थोडंसं हे चाललं होतं, गोंधळ चाललेला की नाव काय ठेवायचं ते. आणि मग मी ज्ञानूला पण विचारलं की काय नाव ठेवणार आहे ते सांगा सांगा, पण त्यांचं थोडंसं असं होतं की नाही ते सरप्राईज असणार आहे, सो सो सगळ्यांनाच तुम्हाला सरप्राईज मिळेल. त्याच्यामुळे मग जेव्हा आम्ही तिथे वेन्यूवरती पोहोचलो त्याच्यानंतर मला आणि आता तुम्हाला सुद्धा कळेल की पिलूचं नाव काय ठेवलं ते.
ठीक आहे, दोन मिनिटं थांबा आता. तसंच थांबा. बाळा इकडे बघ समोर.
ह्या अगोदर निघून आल्या. औक्षण आला का? मला वाटलं दोघीच आला.
आम्ही आमच्या बरोबर प्रियंका आली असती.
हा मस्त दिसायली आहे. हाय हाय, काय झालं? नाव ठेवण्याचा कार्यक्रम झाला आणि दोघीसुद्धा मायलेकी त्याच्यानंतर बर्थडेसाठी तयार झाल्या. खूप जास्त गोड दिसत होत्या. म्हणजे यांचा आधीचा सुद्धा लुक तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि त्यानंतर सुद्धा त्या खूप छान अशा तयार झाल्या होत्या. ऑल ओव्हर डेकोरेशन हे सुद्धा सगळं खूप गोड झालेलं आणि त्याच्यानंतर झाली आमच्या प्रिन्सेसची एंट्री. छान अशी पिलूची एंट्री झालेली आहे. त्या कारमध्ये सुद्धा तिने खूप एन्जॉय केलं. खरं तर ही कार तिच्या आत्यानेच तिला गिफ्ट केलेली आहे. आणि आता पिलूचं बर्थडेचं सेलिब्रेशन चालू होणार आहे. त्या अगोदर सगळ्यांनी पिलूला अशा गोड गोड छान छान विशेष देऊनचं.
आता बऱ्याच जणांना असं वाटतं की एकच वर्षाचं बाळ आहे, त्याच्यासाठी एवढं काय करायचं, त्याला तर काहीच कळत नाही. पण ह्या सगळ्या ज्या मेमरीज आहेत, हे जे क्षण आहेत ना, तर ते आत्ता जगायला तर छान वाटतातच. त्याच्याचबरोबर ना जेव्हा आपण पुढे चालून ह्या सगळ्या गोष्टी बघतो ना, तेव्हासुद्धा त्या बाळाला किंवा आपल्याला खूप छान वाटतं आणि त्या मेमरीज कलेक्ट होताना सुद्धा खूप छान वाटत असतं. आणि ह्याच्यामध्ये ना प्रत्येक आईवडिलाला तर असं वाटतंच की आपल्या बाळाची हौस व्हावी, पण याच्यात तिच्या आजी आजोबांचा म्हणजे पिल्लीच्या सावीच्या आजी आजोबांचा सुद्धा खूप मोठा हात आहे असं मला वाटतं. ते खूप जास्त हौशी आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप छान प्रकारे पार पाडतात. त्याच्यानंतर इथे आत्ता मावशी तुम्हाला कुठेतरी दिसत असेल, कारण मावशी बिझी होती व्हिडिओ घेण्यामध्ये आणि सोबतच ना नेमिंग सेरेमनीच्या वेळी थोडीशी घाई झाली, त्याच्यामुळं मी म्हटलं की आपण पुढे जायला नको, नाही तर काय होतं ना बाळाची पण चिडचिड होते आणि तो जो कार्यक्रम असतो तो ते तो पण व्यवस्थित पार पडत नाही. त्याच्यामुळे आम्ही जास्त काही गर्दी केली नाही. आता इथे आमचे काही सबस्क्रायबर्स होते जे मला नेहमी इथे भेटत असतात आणि आज तर मला भरपूर सगळे सबस्क्रायबर्स मिळाले होते, म्हणजे छो भेटले होते, सॉरी, छोटे असतील मोठे असतील आणि बरेचसे असे काही. आणि सगळ्यांसोबत फोटो काढताना, सगळ्यांना असं छोटे छोटे सबस्क्रायबर्सला भेटताना मला खूप छान वाटतं. कार्यक्रम नेहमीप्रमाणेच त्यांचा खूप छान पार पडला, म्हणजे नेमिंग सेरेमनी असेल किंवा मग बर्थडे असेल, दोन्हीही छान झालं. तुम्हाला पिलूचं नाव कसं वाटलं ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे आम्हाला घरी जायचं होतं, पण आई आणि नानू इथे जेवत होत्या, त्याच्यामुळे मग त्यांना बाय करण्यासाठी आले होते, कारण आई यावेळी माझ्याकडे काही येणार नाही, आत्ताच वास्तुशांतीला येऊन गेलेली. आई जेवत होती, पण त्याच्यामध्ये पण तिचं चालू होतं की नाही मला प हवाय प हवाय, म्हणून म्हणून इथे मनूचं आणि तिचं ते चाललं होतं. आणि मनूचे नखरे माहिती आहेत तुम्हाला की किती नखरे करते. मामा सोडला तर आम्हाला कोणीही लागत नाही, आम्ही फक्त मामाकडे जातो, हे असं आमचं चाललेलं असतं. सो आता सगळ्यांना ती बाय बाय करते, यांना तर बाय बाय करणं चालूच होतं, पण इवन ते जे केटर्स वगैरे आहेत ना तिकडे, तर त्यांनासुद्धा ती बाय करत होती. आणि त्यांना असं झालं की अरे आम्ही तर हिला ओळखतही नाही, पण तरीही हिचं बाय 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 चाललेलं आहे बघा इथे. <laughs> सो हे असं काहीतरी तिचं चाललं होतं.
आता सगळ्यांना की नाही बाय बाय बोला. हा, बाय बाय बोला सगळ्यांना.
मनी नाही भेटत आता.
त्यांना दाखवा ना.
नाही.
हा, बस बस आता चला.
जेव्हा पण पिलू माझ्याकडे येते किंवा आम्ही त्यांच्याकडे जातो ना, तेव्हा तिला सोडून येण्याची खरंच इच्छाच होत नाही, एवढी गोड आहे ती. त्यामुळे म्हटलं चला तिला पण एकदा भेटूयात आणि बाकी सगळ्यांची पण भेट घेऊयात. आणि बाकी आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.